Ramkrishna Hari मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, doctor sangram patil जवळपास संपूर्ण बहुजनवादी चळवळीला माहीत असलेलं एक नाव. आपली आणि त्यांची विचारधारा एकच आहे, त्यामुळे आज मुद्दा हा विचारधारेचा नसून राजकारणाचा आहे. doctor sangram patil हे विदेशात राहतात आणि भारतीय राजकारणावर, समाजकारणावर लक्ष ठेवून असतात. अनेक वकील, डॉक्टर, इंजिनियर फक्त आपापलं घर, संपत्ती, मित्र कंपनी एवढ्यापुरतेच मर्यादित असतात. परंतु डॉक्टर साहेबांचं काम अत्यंत चांगलं आहे. राजकीय आणि सामाजिकदृष्ट्या ते सजग आहेत आणि याच सजगतेतून त्यांच्या मनामध्ये काही गैरसमज निर्माण झालेले आहेत. आता आपल्या मूळ विषयावर येऊ. अगोदरच सांगतो, हा विषय खूप गंभीर आहे. खरं तर हा एक गैरसमजातून निर्माण झालेला गंभीर असा आरोप आहे, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ पहा तरच आपल्या विषय लक्षात येईल. आता आपल्या देशाची सत्ता ही भारतीय जनता पार्टी आणि RSS या विषमतावादी व्यवस्थेच्या ताब्यामध्ये आहे. यावर तर आपल्या सर्वांचं एकमत आहे. vanchit bahujan aghadi आणि त्यामध्ये काम करणारे लाखो कार्यकर्ते हे केवळ भाजपची सत्ता यावी म्हणून काम करतात, असा सरळ सरळ आरोप काही लोकांचा आहे. म्हणजे वंचितला आमदार खासदार निवडून आणायचेच नाहीत आणि केवळ भारतीय जनता पार्टीला आणायचं. मुळात ही मांडणीच हास्यास्पद आहे. परंतु आता आरोप करणाऱ्यांना काय, स्वतःच्या अपयशाचं खापर फोडण्यासाठी त्यांना हा विषय हाताळावा लागत आहे. मित्रांनो, आता vanchit bahujan aghadi सध्या तरी फक्त महाराष्ट्रापुरती मर्यादित आहे. बिहार असेल, उत्तर प्रदेश असेल, मध्य प्रदेश असेल, राजस्थान असेल, या राज्यामध्ये काँग्रेस का हरली? बरं, तेही जाऊ द्या, तो विषय बाजूला ठेवू. हा आरोप आहे की vanchit bahujan aghadi किती जागा हव्यात हे सांगत नाही. आता वंचित बहुजन आघाडीने जाहीरपणे 12-12चा फॉर्म्युला ठेवला होता, हे sangram patil यांना माहीत नाही का? आज काँग्रेस किती जागावर स्वतंत्रपणे निवडून येऊ शकते? तर एक सुद्धा नाही. मग 5 वर्षात काँग्रेसने काय केलं? मित्रांनो, काँग्रेस ही एक नंबरची आळसी पार्टी आहे. कसलंही काम नाही, लोकांशी संपर्क नाही, लोकांचा आवाज बनून कधी रस्त्यावर नाही. येथे राहुल गांधींचा विषय नसून महाराष्ट्रातील काँग्रेसबद्दल मी बोलत आहे. म्हणजे जी काँग्रेस स्वबळावर एकही खासदार निवडून आणू शकत नाही, ती काँग्रेस वंचितच्या जीवावर जर 10 खासदार निवडून आणू शकते, पण वंचितला बदल्यात काय? एक जागा. महाविकास आघाडीने सर्व जागा वाटून घेतलेल्या आहेत, तरीही माननीय prakash ambedkar साहेब म्हणत आहेत, तुम्ही जागा वाटून घ्या आणि आम्हाला सांगा, आम्ही हव्या त्या तुम्हाला मागू, पण या महाविकास आघाडीचा हा फॉर्म्युला ठरत नाही. शेवटपर्यंत वंचितला ताटकळत ठेवायचं, घोळवत ठेवायचं असा या लोकांचा उद्देश आहे.
doctor sangram patil साहेब, तुमचे जे ऑथेंटिक सोर्सेस आहेत त्यांना विचारा, वंचितला मराठवाड्यामध्ये किती जागा देणार? एकही नाही. पश्चिम महाराष्ट्रात किती जागा देणार? एकही नाही. तुमच्या जागा वाटप बैठकीला निमंत्रण सुद्धा नाही. महाविकास आघाडीचंही काही ठरत नाही, जागा द्यायलाही तयार नाहीत. जर वंचितला सोबत घेतल्यामुळे महाविकास आघाडीचे जवळपास 35 खासदार निवडून येत असतील तर मग वंचितला सन्मानपूर्वक जागा द्यायला काय हरकत आहे? तुमचं काय ठरवायचंय ते ठरवा, पण वंचितला त्यांच्या जागा का सांगत नाहीत? वंचितला किमान 8 ते 12 जागा मिळायला हव्यात, तेवढी त्यांची ताकद आहे. वंचितला केवळ एक जागा द्यायची आणि तुमच्या महाविकास आघाडीच्या सतरंजा उचलायच्या का? वंचित उपेक्षित घटकाकडे तुम्ही आजही या नजरेतून पाहणार आहात का? माननीय prakash ambedkar साहेब बाबासाहेबांचे नातू आहेत, त्यांची विचारांची बैठक पक्की आहे, त्यांना योग्य सन्मान देणं हे महाविकास आघाडीचं काम नाही का? महाविकास आघाडीमध्ये त्यांना अजून अधिकृत सामील का करून घेतलं नाही? महाविकास आघाडीच्या सभामध्ये माननीय prakash ambedkar साहेबांना सन्मानपूर्वक स्टेजवर का बोलवलं जात नाही? आजही तुम्ही जर सरंजामदार पद्धतीने वागणार असाल आणि स्वतःला पुरोगामी समजणार असाल तर doctor sangram patil तुम्हीच सांगा, शरद पवार गटाचा आमदार राजेश टोपे छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करतो. विशेष म्हणजे राजेश टोपे मराठा आमदार आहे, मग फडणवीस आणि राजेश टोपे यामध्ये फरक काय? अशोक चव्हाण सारखा दिग्गज भारतीय जनता पार्टीमध्ये गेला, मान्य आहे की त्याच्यावर दबाव होता ईडीचा, सीबीआयचा. मग हे सर्व काँग्रेसमधले जे मातब्बर आहेत, uddhav thackeray आहेत, शरद पवार आहेत, या विरोधात रस्त्यावर का उतरत नाहीत? सगळे एक जीवाने जर रस्त्यावर उतरले तर ईडी सीबीआय एका दिवसात ताळ्यावर येईल. भ्रष्टाचाराची चौकशी झालीच पाहिजे, पण फक्त विरोधी पक्षांचीच का, हा मुद्दा आहे. फडणवीस आणि भारतीय जनता पार्टी हे काही धुतलेले तांदूळ नाहीत. vanchit bahujan aghadi एकदम 100% परफेक्ट मनुवादांच्या विरोधात आहे. शिवरायांचा, महात्मा फुलेंचा, बाबासाहेबांचा vanchit bahujan aghadi कधी स्वप्नात सुद्धा अपमान करू शकत नाही. परंतु काँग्रेस, राष्ट्रवादी, uddhav thackeray गटामध्ये असे किती दाखवू जे महामानवांचा सन्मान करत नाहीत. हे तीनही पक्ष मनुवादाचे वाहक आहेत. भारतीय जनता पार्टी हा हार्ड मनुवादी आहे, तर काँग्रेस आणि हे पक्ष सॉफ्ट मनुवादी आहेत. तरी सुद्धा फुल ना फुलाची पाकळी हे महामानवांना मानतात, समतेला मानतात, म्हणून त्यांच्यासोबत माननीय prakash ambedkar साहेब जायला तयार आहेत.
पण तुम्ही त्यांची बोळवण एका जागेवर करणार असाल, फार फार तर 2-3 जागा, मग वंचितला काही सन्मान नाही का? मग जर वेगळं लढलं, वेगळा निर्णय घेतला की लगेच बी टीम म्हणायला तयार. वेगळं लढलं की तुमचा सुपडा साफ झालाच समजा. मग जर तुमचा विजय होणार असेल तर सन्मानपूर्वक जागा वंचितला द्यायला काय हरकत आहे? प्रत्येक विभागात त्यांना जागा द्या. आता उद्या मराठवाड्यात वंचितला जर जागा नाही दिली तर लाखो कार्यकर्त्यांनी काय समजायचं? vanchit bahujan aghadi बी टीम नसून ती भाजप सोबत RSS सोबत दंड थोपटून मैदानामध्ये आहे. उलट काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना या RSSच्या शाखा आहेत आणि हे शब्द माझे नसून पुरुषोत्तम खेडेकर साहेबांचे आहेत आणि याचे हजारो पुरावे मी देऊ शकतो. कमलनाथांचं बागेश्वर शास्त्री समोर लोटांगण असेल किंवा अशोक चव्हाणांचं सत्य साईबाबा समोर लोटांगण किंवा राजेश टोपेची छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी. doctor sangram patil, तुमच्या विचारधारेवर आक्षेप नाही, तुम्ही आपलेच आहात, माझ्यापेक्षा हजार पट हुशार आहात. फक्त परफेक्ट माहिती ठेवत जा, सर्वेवर जाऊ नका. येथे सगळा बेअक्कल लोकांचा भरणा आहे. तुमचा जो कोणी बडा नेता आहे ऑथेंटिक सोर्सवाला, त्याला मला बोलायला लावा, मग सांगतो त्याला. शेवटी एकच सांगतो, मुद्द्याचं बोला, खरं बोला, खरं पाहण्याची दृष्टी ठेवा. माननीय Prakash Ambedkar साहेब खणखणीत नाणं आहे, अस्सल सोनं. मित्रांनो, आपलं मत नक्की कळवा. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. Ramkrishna Hari, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.